नमस्कार, loksatta live आपलं स्वागत आहे. Ramdas Athawale पुन्हा एकदा नव्याने चर्चेत आले आहेत. उच्चवर्णीयांना पंचवीस टक्के आरक्षण मिळावे अशी मागणी केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री Ramdas Athawale यांनी केली आहे. सध्या असलेली एकोणपन्नास पूर्णांक पाच टक्क्यांची आरक्षण मर्यादा पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवावी, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या राजपूत, मराठा, जाट, पटेल आणि गुज्जर ब्राह्मण यांसारख्या समाजांना आरक्षण देणे शक्य होईल, असे आठवले म्हणाले. उच्चवर्णीयांपैकी ज्यांचे वार्षिक उत्पन्न सहा लाखांपर्यंत आहे त्यांना नोकरी आणि शिक्षणात आरक्षण मिळाले पाहिजे आणि त्यासाठीच सध्याचे आरक्षण पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवले पाहिजे, असेही आठवले यांनी म्हटले. Ramdas Athawale ही मागणी घेऊन लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांना भेटणार आहेत. हा विषय चर्चेसाठी संसदेत मांडला गेला पाहिजे आणि घटनात्मक सुधारणा करून उच्चवर्णीयांना आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, असे आठवले म्हणाले. सध्याच्या आरक्षण पद्धतीनुसार एस सी प्रवर्गासाठी पंधरा टक्के, एस टी प्रवर्गासाठी सात पूर्णांक पाच टक्के आणि ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशभरात एस सी समाजाची संख्या सोळा पूर्णांक सहा टक्के, एस टी आठ पूर्णांक सहा टक्के आणि ओबीसींची संख्या बावन्न टक्के इतकी आहे. याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.